आज आम्ही किनगाव राजा ते पांगरी उगले या रस्त्यावर उभे आहेत. आपणाला वाटत असेल रस्त्यावर उभे आहेत की एखाद्या नदीमध्ये उभे आहेत, पण अक्षरशः रस्त्याची अवस्था आज नदीसारखी झालेली आहे. कारण की गेल्या दोन तीन वर्षापासनं लोकप्रतिनिधींना आम्ही सांगत आहे की आमच्या रस्त्याची अवस्था फार कठीण झालेली आहे, तरी याकडे कोणताही लोकप्रतिनिधी लक्ष देत नाही. आम्ही आमच्या मतदारसंघाचे आमदार यांनाही बोललो दोन तीन वेळेस, तेही म्हणतात की आम्ही काम टाकलेलं आहे, लवकर होईल लवकर होईल. पण गेल्या बारा महिन्यापासनं हा रस्त्याची अवस्था अगदी दैनंदिन झालेली आहे आणि ते लक्ष रस्त्याकडे लक्ष देत नाही आहे. आणि रस्त्यात अक्षरशः खड्डे इतके झालेले आहेत की खड्ड्यात पाणी एवढं आहे की कळत नाही की रस्त्यात खड्डे किती आहेत का खड्ड्यात रस्ता आहे. तरी प्रशासनाला आमची विनंती आहे की या मागे आमच्या मागणीला लवकरात लवकर यश द्या आणि आमच्या रस्त्याची अवस्था लवकरात लवकर दुरुस्त करा.